नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यात केरूर अरब्यानवाडी गावात एक कोटी रुपये खर्चून राबवलेली संतुबाई जलोपसा सिंचन योजनेचं उद्घाटन विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, या भागातील शेतीसाठी पाणी उपलब्ध नसल्यानं पाण्याची योजना राबवण्याची शेतकऱ्यांची मागणी होती. त्याला प्रतिसाद देत आपण आणि गणेश हुक्केरी आमदार यांच्या प्रयत्नांमधून एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करून कल्लोळजवळ कृष्णा नदीपासून चौदा किलोमीटर अंतरावरून आठ उंचीच्या दोन पाईपलाईनमार्फत लिफ्ट करून तेथून केरूर गावापर्यंत पाच इंचाच्या दोन लाईनद्वारे शेतकऱ्यांच्या शेतांना पाणी पुरवणारी योजना राबवून आज कार्यान्वित केली. या योजनेमुळे एकतीस शेतकऱ्यांच्या शहात्तर एकर शेतजमीन ओलिताखाली येणार. पाण्याअभावी पडीक असलेल्या जमिनीला पाणी उपलब्ध होऊन पीक घेत येणार आहे. याचा योग्य वापर करून शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावेत असं सांगितलं. यावेळी नेते मल्लिकार्जुन पाटील, केरूर ग्रामपंचायत अध्यक्ष वीरेंद्र पाटील, पीकेपीएस अध्यक्ष बी डी पाटील, मल्लाप्पा बागी, विठ्ठल वाळके, सुरेश बाडकर, लघु पाटबंधारे अभियंता बी एस लमाणी, रवी पाटील यांच्यासह इतर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.